हॅलो फ्रेंड्स, मी कल्याणी, माझ्या चॅनलवर तुमचे स्वागत. आज आपण बघणार आहोत ब्लाऊज डिझाईन. तर बघा, गळ्याची ब्लाऊजची उंची आहे 14, तयार 13 हवी आहे. शोल्डर आहे 5.5, डीप नेक आहे. त्याच्यानंतर मुंडा आहे 6.25, चेस्ट साईज आहे 9.5 आणि गळ्याची जी रुंदी आहे वरती ती घेतली आहे मी 2.5वर. त्याच्यानंतर बघा, गळ्याची उंची आहे 10, त्याला अर्धा इंच एक्स्ट्रा घेऊन 10.5 गळ्याची उंची 10.5वर टाकली. त्याच्यानंतर गळा रुंदी घेतलेली आहे 3.5 आणि याप्रमाणे बॉक्स करून घ्यायचा आहे. गळ्याची खाली रुंदी किती घ्यायची याची साईजप्रमाणे त्याचा पण व्हिडिओ मी चॅनलवर अपलोड केला आहे. तर पट्टी याप्रमाणे तिरकस ठेवून घ्यायची आणि लाईन टाकून घ्यायची आहे या पद्धतीने. तर हा झाला आपला त्रिकोणी गळा. आता आपण हा गळा अस्तरवरच फक्त अस्तरच घ्यायचा आहे आणि ते कट करून घेऊया व्यवस्थित. तर हा गळा तुम्हाला फिनिशिंगमध्ये कसा शिवायचा ते पण सांगितलं आहे आणि याला डिझाईन कशी करायची लेस लावून ते पण मी या व्हिडिओमध्ये सांगितले. त्याच्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, स्किप अजिबात करू नका. अस्तर या पद्धतीने खोलून घ्यायचं आहे आणि साधारण पाव इंचवर आपल्याला पट्टीच्या सहाय्याने सरळ लाईन टाकून घ्यायची आहे अस्तरवरच, सगळ्या बाजूने, गळ्याच्या बाजूने तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसतच आहे. पाव इंचवर साधारण आपल्याला ही लाईन टाकून घ्यायची आहे. आता बघा, आता आपण काय करूया, मेन कापडवर टाचन पिना लावून अस्तर याप्रमाणे सेट करून घेऊया, म्हणजे जेणेकरून कापड हलणार नाही. आता तुम्हाला जी लाईन आहे त्याच्यावर तुम्हाला शिलाईन टाकून घ्यायची आहे. लाईनवरच तुम्हाला सुई चालवायची. बघा, आता इथे कोण आहे तिथे तुम्हाला सुई कापडमध्येच ठेवायची आणि फक्त कापड फिरवायचे पेर उचलून, म्हणजे जे फूट असतं ते उचलून घ्यायचं आहे आणि सुई कापडमध्येच ठेवायची आणि या पद्धतीने तुम्हाला कापड फिरवायचे, व्हिडिओमध्ये दिसते त्याप्रमाणे. तर आता आपण या पिना काढून घेऊया आणि आपण आता हे गळा कट करून घेऊया. गळा कट करतानाही लक्षात असू द्या, अस्तर आहे तिकडूनच कट करायचा आहे, अस्तरच्या बाहेरून. आणि त्याच्यानंतर बघा, गळ्याला जिथे कोण आहे तिथं आपण कट मारून घेतले. आता खाली कमरच्या साईडने आपल्याला असं अर्धा इंच सोडून अशी टिप टाकून घ्यायची आहे. मी इथे खाली कमरपट्टी लावत नाही आहे, त्याच्यामुळे मी डायरेक्टली हे मध्ये फोल्ड करून घेणार आहे. जो एक्स्ट्रा कापड आहे तो पण आपण काढून टाकणार आहोत या पद्धतीने. आता आपण हे शिदं करून घ्यायचं आहे, शिधी बाजू, आणि जिथे आपण लाईन टाकली तिथे ह्या व्हिडिओमध्ये दिसते त्याप्रमाणे नख मारून घ्यायचं आहे या पद्धतीने.
आता गळ्याच्या साईडने म्हणजे अस्तरच्याच बाजूने आपल्याला इथे दाब टीप टाकून घ्यायची आहे. आणि तुम्हाला काळजी घ्यायची की अस्तर पुढच्या साईडला म्हणजे मेन कापडकडे दिसायला नको, मेन कापड इकडे येऊ द्या थोडा बारीकसा, पण अस्तर त्या साईडला दिसायला नको, नाही तर गळ्याची फिनिशिंग म्हणजे ब्लाऊजची फिनिशिंग ही खराब होते. तुम्ही माझ्या चॅनलला नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि तुम्ही पूर्ण माझं चॅनल व्हिजिट करा, त्याच्यावर तुम्हाला खूप उपयुक्त आणि सोप्या पद्धतीने ब्लाऊज कसं शिवायचं हे सगळ्या गोष्टी मी या माझ्या चॅनलवर व्हिडिओ अपलोड केलेले आहेत, ते पण तुम्ही नक्की बघा. आता खालून पण कमरपट्टीकडनं पण आपण एक अशी दाबटीप टाकून घ्यायची आहे या पद्धतीने. आता पूर्ण आपण अस्तरच मेन कापडला जॉईन करून घेऊया. खाली तुम्हाला कापड बघायचं आहे, गुडी वगैरे नाही आहे, हळूवार मस्त व्यवस्थित ही आपल्याला या पद्धतीने शिलाई टाकून घ्यायची आहे. अस्तर मेन कापडला जॉईन करून घ्यायचं आहे, कुठे गुडी पडत नाही याचा काळजी तुम्हाला वारंवार घेत राहायची आहे. आता आपण हा जो एक्स्ट्रा कापड आहे तो काढून टाकणार आहोत या पद्धतीने. आता आपण माग बॅक साईडचे टक्स टाकून घेऊया. या पद्धतीने. आता आपले टक्स टाकून झाले आहेत. परत आपण जी खाली एक टीप टाकली त्याच्यावरती अर्धा इंचवर आपल्याला एक टीप कमरच्या साईडने या पद्धतीने टाकून घ्यायची आहे. तर बघा आपला आता बॅक साईड ही तयार झालेली आहे. आता आपण हिच्यावर डिझाईन करणार आहे. तर मी एक गोल्डन लेस घेतली, ती गळ्याच्या आजूबाजूने लावत आहे या पद्धतीने. आता बघा ही लेस तुम्हाला इथे चून टाकून घ्यायची कशाच्या साहाय्याने आणि अशी ती फिरवून घ्यायची आहे, सुईमध्ये लेस आणि कापडमध्ये ठेवायची आहे या पद्धतीने. तुम्हाला ही चून टाकून घ्यायची लेसची, म्हणजे फिनिशिंगमध्ये दिसली जायला पाहिजे. तर गळ्याच्या साईडने हळूवारपणे लेस अगदी फिनिशिंगमध्ये तुम्हाला या पद्धतीने लावायची आहे. काही साहित्य घ्यायचं आहे बारीक वाटल्यास कसलं तरी आणि त्याच्याने तुम्हाला ती चून टाकून घ्यायची आहे जिथे आपल्याला ब्लाऊज फिरवायचं असतं आहे, कोण असतो तिथे गळ्याला. तर आता बघा त्याच लेसवर आपण डबल टिप टाकून घेणार आहोत दुसऱ्या साईडने.
या पद्धतीने तुम्हाला डबल टीप टाकून घ्यायची आहे. आता आपण दुसरी लेस घेणार आहोत. बघा, ही मी दुसरी लेस घेतलेली आहे. आता तिला आपण इथे या पद्धतीने लावायची आहे. पहिल्या लेसच्या अर्धा इंच अंतर सोडून तुम्हाला ही लेस लावून घ्यायची आहे व्यवस्थित. खाली कापड लचून पडणार नाही याची काळजी घ्यायची. परत जिथं आपण जो पहिला गळा फिरवला आहे तिथेच आपल्याला एक छोटीशी चून टाकून घ्यायची आहे या पद्धतीने. सुई ही लेस आणि कापडमध्येच ठेवायची, फक्त आपल्याला मशीनचा पेर उचलायचा आहे या पद्धतीने. आणि बघा, आता याच पद्धतीने आपण दुसऱ्या साईडला पण लेस लावून घेऊया.
वाचशील नंतर साहेब, आधी प्रत्येक पेशंटचं
या पद्धतीने ब्लाऊज तुम्ही तिथं जेव्हा ब्लाऊज फिरवायचं असतं, टीप टाकायची असते, तिथं कापड फिरवायचा, सुई ही त्याच्यातनं काढायची नसते, ही लक्षात घ्या. आता बघा, परत आपण याच्यावर डबल टीप टाकून घेऊया. तर मैत्रिणींनो, मी लवकरच शिवण क्लास, फ्री शिवण क्लास चालू करणार आहे. तर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. आणि मी क्वेश्चन टाकणार आहे, तुम्हाला कटोरी शिवायचे की प्रिन्सेस कट, ज्या क्वेश्चनला जास्त पॉईंट असतील त्यावर मी शिवण क्लास चालू करणार आहे. तर आता कमरेच्या साईडने पण आपण एक सिंपल जी गोल्डन लेस आहे ती लावून घेणार आहोत या पद्धतीने. डबल टिप टाकून घेतलेली आहे आपण. आता बघा, नॉट आहेत ते नॉट लावून घ्यायचे आहेत. मी नॉट साधे कापडचे तयार केलेले आहेत, तेच नॉट मी इथे लावणार आहे. तर बघा मैत्रिणींनो, ही कमी वेळेत होणारी लेस डिझाईन आहे. फक्त तुम्हाला इथं गळ्याचे जे शेप आहेत ते फिनिशिंगमध्ये घ्यायचे आहेत आणि ट्रेडिंग शेप घ्यायचे आहेत. मी लवकरच ते गळ्याचे शेप कसे कट करायचे, ट्रेडिंग शेप, त्याचा व्हिडिओ लवकरच चॅनलवर अपलोड करणार आहेत. दोघी नॉट आपल्या लावून झालेल्या आहेत, अंतर मोजून सारख्या अंतरावर आपल्याला ह्या नॉट लावायच्या आहेत. तर बघा, ही माझी झाली आहे ब्लाऊज डिझाईन तयार. तुम्हाला ही ब्लाऊज डिझाईन कशी वाटली ते मला कमेंट करून सांगा. चॅनलवर नवीन असाल सबस्क्राईबही करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईकही करा. तुम्ही माझ्या व्हिडिओला लाईक केल्यामुळे काय होतं की माझं मोटिवेशन वाढतं आणि मला सुंदर कल्पना सुचतात. तर चला मग भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.